पहलगाम इथं काही दिवसांपूर्वी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर अखेर भारतानं त्याचा जोरदार बदला घेतलाय. भारतीय वायुसेनेनं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये ऑपरेशन सिंदूर अंतर्गत नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक केले. पहलगाम हल्ल्यात निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कठोर कारवाईचा इशारा दिला होता आणि त्या इशाऱ्यानंतर ही कारवाई केल्याचं बोललं जात आहे. ही कारवाई मंगळवारी रात्री एक दीड ते दोन वाजेच्या दरम्यान करण्यात आली आहे. बहावलपूर, मुरिदके, बाग, कोटली, मुझफ्फराबाद, गुलपूर, भिंबर, चक, अमरो आणि सियालकोट या नऊ ठिकाणी ही भारतीय हवाई दलानं दहशतवाद्यांचं तळ उद्ध्वस्त केले. भारतीय सैन्य, नौदल आणि वायुसेनेनं संयुक्तपणे ही ऑपरेशन राबवली. रायफेल आणि सुखोई लढाऊ विमानांचा वापर करून ब्रह्मोस क्षेपणास्त्राद्वारे अचूक लक्ष्यभेद करण्यात आला. पाकिस्तानमधील बहावलपूर येथील मसूद अझहरच्या जैश ए मोहम्मद मुख्यालयावर तसंच मुरिदके येथील लष्कर ए तोयबाच्या तळावरही हल्ला करण्यात आला. स्थानिकमधील स्थानिक पाकिस्तानमधील स्थानिक वृत्तानुसार या एअर स्ट्राईकमध्ये पन्नास पेक्षा जास्त दहशतवादी ठार झाल्याची शक्यता वर्तवली जाते. यामध्ये लष्कर आणि जैशच्या टॉप कमांडर्सचा समावेश आहे. मात्र मसूद अझहर किंवा हफीज सईद याच्याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. भारतानं स्पष्ट केलंय की कारवाई ही केवळ दहशतवादी तळांवर केंद्रित होती. पाकिस्तानी लष्कराच्या कोणत्याही तळाला लक्ष्य करण्यात आलेलं नाही. हे एक संयमी, नियोजनबद्ध आणि अचूक ऑपरेशन होतं, ज्याचा उद्देश केवळ दहशतवाद्यांना संपवण्याचा होता. या हल्ल्यानंतर पाकिस्तानमध्ये मोठी धांदल उडाली आहे. सियालकोट आणि लाहोर एअरपोर्ट अठ्ठेचाळीस तासांसाठी बंद करण्यात आले. पाकिस्तानच्या संसदेत आणीबाणी जाहीर करण्यात आली असून सकाळी दहा वाजता महत्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. दरम्यान पाकिस्ताननं सीमेवर गोळीबार सुरू केलाय आणि एल ओ सी जवळील भारतीय चौक्यांवर गोळ्या झाडल्याचा दावा केला जातोय. काही पाकिस्तानी माध्यमांनी भारताचे पाच लढाऊ विमान पाडल्याचा दावा केला असला तरी त्यात काहीही तथ्य नाही असं संरक्षण मंत्रालयानं स्पष्ट केलंय. आज देशभरात दोनशे चव्वेचाळीस ठिकाणी मॉकड्रिल होणार असल्याचं आधीच ठरलं होतं. मात्र त्याआधीच भारतानं ही प्रत्यक्ष कारवाई करून दहशतवाद्यांना चोख धडा शिकवलाय. आज सकाळी दहा वाजता होणाऱ्या सरकारी पत्रकावर अधिकृत माहिती आणि अपडेट्स मिळतील आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला संपूर्ण तपशील आणि प्रतिक्रिया देत राहू. आणि अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.